नमस्कार मैत्रिणींनो, SHIVTEJU WORLD मध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता तुम्हाला माहितच आहे, हळूहळू आपल्या मराठी सणांची सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला पार्लरला जावं लागतं काही मेकअपसाठी. कधी आपल्याला फोटोशूट करायचं असतं, कधी आपल्याला नखरे करायचे असतात. तर चला मग सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मेकअप कसं करायचा ते तुमच्या संग शेअर करणार आहे. त्याआधी आता होळी येणार आहे, त्यामुळे पाण्याचा वापर कमी करा आणि आपले कोरडे रंग वापरा, जेणेकरून आपल्या स्किनलाही काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि हा, माझ्या मेकअप मधून कोणत्याही प्रकारचा स्किनला काहीही प्रॉब्लेम होणार नाहीये, कारण की मी सगळे असे आपले सगळे चांगले प्रोडक्ट वापरले आणि खूप कमी मेकअप आहे आपला हा, आणि HD मेकअपलाही मागं सोडल. आणि अजून एक सांगल की घरच्या घरी तुम्ही करू शकता आणि आपल्या नवऱ्याचे पैसे नक्कीच वाचवू शकता. <laughs> चला मग आपण लवकर आवरायला घेऊ. आता इथं मी साधा बन घातलाय. आता मी हेअरस्टाईल काय केली नाहीये, कारण माझं छोटं बाळ आहे, मला इतका वेळ देत नाही. जितका वेळ माझ्याकडे आहे तेवढ्या वेळात मी ट्राय केलंय. सिंपल असा इथं आपला जो बुचुडा आहे तो घालून घेतलाय आणि त्याला राऊंड राऊंड करून असं गजरा बनवून घेतलाय. आता मी केस कट केले, त्यामुळे ही ट्रिक तुमच्यासाठी पण कामात येऊ शकते, कारण छोटे केस असेल तर तुम्ही याच्या आतमध्ये जो डोनट असतो तो पण घालू शकता, पण मी इथं काही घातलेलं नाही, तरी पण मस्त असा मोठा बुचुडा आलेला आहे. इतके केस आहे माझे सध्याला. आणि साधी अशी साडी घातली आहे आणि थोडे फोटो पण काढून घेणार आहे, त्यामुळे थोडंसं व्यवस्थित केले. बाकी तुमच्या संग फक्त मला मेकअप शेअर करायचा आहे. चला मग आपण सुरुवात करू.
सगळ्यात आधी मी साडी आपली आवरून सावरून खोचून घेतलं कंबर. आता आपण सुरू करू मेकअपला. सगळ्यात आधी आपल्याला क्लिन्झिंग मिल्क लावायचं आहे इथं आणि आपला जो फेस आहे तो क्लीन करून घ्यायचा आहे, कारण आता दुपार झालेली आहे. दिवसभराचं जे आपल्या तोंडावर धूळ वगैरे आहे, म्हणजे मेकअप हा छान सेट होईल आपला, म्हणून मी इथं क्लिन्झिंग मिल्क यूज केलं आहे, आयुर्स यूज केलं आहे. तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही वापरू शकता. आता इथं क्लिन्झिंग मिल्क वगैरे झालं आहे माझं लावून आणि छान असं बघा तुम्ही लगेचच चेहऱ्यामध्ये फरक तुम्हाला दिसत असेल. कसं वाटतंय, फरक दिसतो की नाही बघा, किती घाण निघली. 5 मिनटं थांबून आपल्याला इथं घ्यायचं आहे ॲलोवेरा जेल आणि ॲलोवेरा जेलसुद्धा छान असं लावून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्ण मर्ज झालं पाहिजे. 5-5 मिनटाचा ब्रेक घ्यायचा आहे. त्यानंतर इथं प्रायमर घ्यायचं आहे. प्रायमर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही ब्रँडचं वापरू शकता. आणि इथं मग मी लावलेलं आहे हुडा ब्युटीचं आणि ते पण छान असं मर्ज केलं आहे, जेणेकरून काय होतं आपला मेकअप फुटत नाही. नंतर कन्सिलर कॉन्टॉर जे असेल तुमच्याकडे अवेलेबल ते तुम्ही घेऊ शकता. आणि इथं आहे ना स्किन कलरमध्ये जो शेड असतो तो मी इथं वापरला आहे, जिथं आपल्या चेहऱ्यावर डाग किंवा जखम वगैरे असते तिथं. नंतर 220 नंबरचं मी इथं फाउंडेशन घेतलं आहे फिटमीचं, ते सगळ्यात बेस्ट आहे. म्हणजे तुमच्या स्किन टोनवर डिपेंड आहे की तुम्हाला कोणतं घ्यायचं आहे. मला ते सूट होतं म्हणून ते घेतलं आहे. नंतर तिथं पावडर लावली आहे. आता खुशखबर ही आहे आपल्या व्हिडिओमध्ये की मी आय शॅडोचा वापर केला नाही, तर ही 20 रुपयेवाली मॅजिक लिपस्टिक तुम्हाला माहीतच असेल, ती इथं मी वापरली. बघा अशा पद्धतीने इथं मी लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे असलेलं रूज किंवा कोणी ब्लशर म्हणतं ते ना तुम्ही इथं वापरायचं आहे. पहिले ते आपली लिपस्टिक छान चोळून घ्यायची आहे मॅजिक लिपस्टिक. त्याच्यानंतर हे रूज थोडंसं लावून घ्यायचं आहे, ब्लशर लावून घ्यायचं आहे आणि टॅप टॅप करायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यानंतर वर लावायचं आहे थोडंसं हायलायटर.
खूप छान असा आय शॅडोचा लुक आपला इथं क्रिएट होतो, बघू शकता किती छान वाटते. आणि ब्रशची पण गरज नाही आणि महागड्या अशा आय शॅडोची पण गरज नाही. नंतर हायलायटर आपल्याला लावायचं आहे. त्याच्या आधी इथं मी ब्लशर घेतला आहे. थोडंसं हसायचं आहे हलकंसं आणि गालाच्या वर हलकं लावायचं आहे, जास्त डार्क नाही करायचे, नाही तर वेगळंच काहीतरी दिसू आपण. इथं हलकं लावून घेतलं, त्याच्यानंतर नाकाला लावून घेतलं, थोडंसं चिनला पण लावून घेतले. नंतर आपल्याला इथं लिपस्टिक पण लावायची आहे अजून, म्हणजे आपल्याला हायलायटर लिप्स वगैरेला कवर करता येईल. इथं मी लिपस्टिक लावून घेते आता. तुम्हाला जो रंग आवडत असेल, जो तुमच्या आउटफिटवर जात असेल तो तुम्ही इथं वापरू शकता. इथं मी लावलेला आहे रेड डार्क आणि मी जास्त करून तोच वापरते आणि मला तोच आवडतो. इथं लिपस्टिक लावून झाली आणि छान असं कवर केलेलं आहे. इथं सिंदूर पण लावायचा आहे आपल्याला, आयलायनर पण लावायचा आहे आणि मस्करा पण लावायचा आहे. त्या हळूहळू करून मी आता लवकर लावून घेते, कारण मला असं बघून होत नाही. आणि ज्याचे ॲब्रो वगैरे असे हलके असतील त्यांनी आपलं हे वापरायचं आहे, ॲब्रो पेन्सिल भेटते ती वापरायची आहे. इथं मेकअप आपला बऱ्यापैकी झालेला आहे, पण थोडासा सुकून घेत आहे, कारण की मला थोडंसं गरमत होतं, कारण किचनमध्ये हा शूट चालू होता. त्यानंतर इथे मी छोटीशी माझी टुकली पिटुकली टिकली लावून घेतली. तुम्हाला आवडत असेल तशी तुम्ही छोटी मोठी तुमच्या आवडीनुसार लावू शकता. इथं खूप गरमत आहे मला, कारण की किचनमध्ये शूट चालू आहे तुम्हाला बोलले मी. आणि देवा तिकडच्या घरामध्ये म्हणून मला तिकडे जास्त जाता पण येत नाही. नंतर इथे मी सिंदूर लावून घेतला, टिकली वगैरे झाली, लिपस्टिक झाली. मेन आपला मेकअप इथं प्रॉपर झाला होता. आपल्याला फक्त आता ज्वेलरी घालायची होती. त्याआधी घ्यायचं होतं मला काजळ लावून, मस्करा कारा इथं लावून घ्यायचा होता आणि बाकी जास्त काय आपला मेकअप इथं राहिलेला नव्हता. आणि बघा छान वाटत असेल, लगेच लुकमध्ये थोडंसं डिफरंट लुक झाला असेल क्रिएट माझा. नंतर आपल्याला इथं ज्वेलरी वगैरे घालायची होती. आता इथं मी काढली होती माझी नावाची नथ वगैरे आधीच काढून ठेवली होती, जी की तुम्ही बघितली आहे एखाद्या व्हिडिओमध्ये, म्हणजे असा नथीचा व्हिडिओ, त्यामध्ये इथं हायलायटर लावून घेतला मी. हायलायटरने लुक लगेचच असा हायलाईट होतो आपला, म्हणून त्याला हायलायटर म्हणतात. किती छान लगेच बघा किती ग्लो आला चेहऱ्यावर, असं फ्रेश फ्रेश वाटायला लागले. आता आपल्याला ज्वेलरी टपकन अशी घालून घ्यायची आहे. इथं मी ना एक मंगळसूत्र घेतलं आहे छोटंसं, गळ्याला टच करून असं म्हणजे एक नेकपीस घेतला आहे आणि त्याच्यानंतर कानातले पण घातले आहे, त्याला वेल पण घातली. हे बघा, ही माझी फेवरेट अशी नथ, म्हणजे माझ्याच नावाच्या माझ्याच ब्रँडची ही नथ आहे. आणि इथं बघा साडी पण आधी घातलेली होती ती फक्त.
चला तर मैत्रिणींनो, कसा झाला माझा लुक मला कमेंट करून नक्की सांगा. बघा पार्लर सारखा ग्लो आलेला आहे आणि मेकअप पण छान झालेला आहे मला तरी असं वाटतं. आणि सिम्पलपेक्षा खूप छान असा लुक झालाय आणि सगळा मेकअप हा तुमच्या साडीवर डिपेंड करतो. आणि आता देवाला घेतलंय मी, कारण तो रडत होता. आणि बघा कसं झालंय मेकअप मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्याचे आयब्रो आहे ना असे पातळ आहेत ना, ते काजळ पेन्सिल किंवा अशी पेन्सिल असते बघा आयब्रो पेन्सिल, ती यूज करून थोडं थोडं हलकं हलकं हे करू शकता. अजून टिप्स द्यायची तर तुम्ही मोठी टिकली लावू शकता, पण मला आवडत नाही म्हणून. आणि तुम्ही छोटी नथ पण घालू शकता की मला आवडत नाही म्हणून मी मोठी घातली आहे. आणि हे जे आहे कोणत्या पण कंपनीचं यूज करू शकता, ऑनलाईन तुम्हाला भेटून जाईल. हे छान आहे, मला आवडतं म्हणून.
आणि अजून आहे ना, आणि नीलपेंट आता काही लावलेली नाही आहे, त्यामुळे नीलपेंट पण घेऊन ठेवली होती, तुम्हाला दाखवायचं होतं मला व्हिडिओमध्ये, ते काही जमलं नाही आणि देवामुळं, कारण तो रडायला लागला. चला मग एक तुम्हाला सिंपल असा माझा पूर्ण लुक कसा झाला आहे ते तुम्हाला दाखवते. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ आपल्या नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय कर, बाय बाय बाय, तू कर बाय बाय कर, बाय बाय. <laughs> अशा पद्धतीने मी झाले आहे इथं रेडी. आता जसं दिसतंय तुम्हाला दिसतंय बघा. आणि हे ब्लाऊज पण आपण घरी वर्क केलेलं आहे, बघू शकता. तुम्हाला याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर भेटून जाईल. खूप म्हणजे नाही का देवाच्या बर्थडेच्या टायमाला टाकलेला व्हिडिओ आहे डिसेंबर महिन्यातला, नक्की जाऊन बघा, मी तशी लिंक शेअर करून देईल. आणि कसा वाटला लुक मला नक्की सांगा, वाटतंय की नाही पार्लर सारखा? फुल व्हिडिओ दाखवते आता बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.